हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे. तुम्ही याला उपाय सुद्धा म्हणू शकता. तर ज्या घरामध्ये या 3 भाज्या खाल्ल्या जातात त्या घरामध्ये कधीही धनाची कमतरता पडत नाही आणि त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी टिकून राहते. जर तुम्ही आठवड्यातून या भाज्या एकदा जरी खाल्ल्या तरी सुद्धा फक्त 24 तासामध्ये तुमच्याकडे पैसा येऊ लागेल. या भाज्या घरात खाल्ल्यामुळे लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग मोकळे होतात. कारण मी तुम्हाला ज्या भाज्या सांगणार आहे तर त्या भाज्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. या भाज्या जर आपण खाल्ल्या तर आपल्या कुंडलीतील सर्व ग्रह दोष जे आहेत तर ते दूर होतात आणि आपल्याकडे पैसा, धन संपत्तीही येऊ लागते आणि त्यामुळेच तुम्ही झोपडी सोडून बंगल्यात सुद्धा राहू शकता. तर अशा या 3 भाज्या तुम्हाला आठवड्यातून एकदा तरी नक्की खायच्या आहेत. अशा कोणत्या 3 भाज्या आहेत ज्या आपल्याला आठवड्यातून नक्की खायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आपल्या आजूबाजूला अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असतात ज्या आपण कधीही खाल्ल्या नाहीयेत, कारण की त्या चवीला चांगल्या नसतात आणि त्यामुळे त्या भाज्या आपल्याकडनं खाल्ल्या जात नाहीत. तर बघा, आपल्याला माहिती आहे का, ज्या भाज्या आपण खात नाही त्यामधूनच आपल्याला जास्त फायदा होत असतो. आपल्या धनासंबंधीच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या सुद्धा या भाज्यांमुळे दूर होतात आणि त्यासोबतच आपल्या आरोग्यासाठी सुद्धा त्या अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. त्यामुळे सर्वांनीच म्हणजे प्रत्येकाने सर्व भाज्या खाणे हे अत्यंत गरजेचं आहे. जर तुम्हाला दररोज या भाज्या खाणं आवडत नसेल तर किमान आठवड्यातनं एकदा तरी तुम्हाला कोणती तरी ही भाजी खायची आहे. तर अशाच काही भाज्यांची नावे आहेत जी आपण आता जाणून घेणार आहोत. तर या भाज्या जर तुम्ही खाल्ल्या तर तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, पैसा ही कायम टिकून राहते. तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी असतील तर त्या सुद्धा नष्ट होतात आणि तुमच्या घरामध्ये काही समस्या असतील तर त्या सुद्धा या 3 भाज्या खाल्ल्यामुळे नक्कीच दूर व्हायला मदत होते. त्यामुळे तुम्ही या भाज्या तुमच्या घरामध्ये खायला सुरुवात करा आणि तुम्हाला सुद्धा याचे नक्कीच बदल हे दिसून येतील. तर बघा, तुम्ही जर या भाज्या खाल्ल्या तर साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि त्यासोबतच त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कधीही कुठल्याही प्रकारचं संकट सुद्धा येत नाही.
प्रत्येक जण आपल्या जीवनामध्ये भाज्यांचं सेवन करत असतो, तर तुमच्या शरीरामधील प्रोटीनच्या कमतरता या सुद्धा या भाज्या पूर्ण करतात आणि त्यासोबतच आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या प्रत्येक रोगाला सुद्धा तो समाप्त करत असतो. जर तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल, त्यासोबतच जर तुम्ही कर्जामध्ये बुडलेले असाल आणि घरामध्ये तुम्हाला धनाची कमी असेल, घरामध्ये बरकत होत नसेल, त्यासोबतच तुमच्या घरामध्ये दरिद्री, गरिबी ही सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये वाढली असेल, गरिबी तुमची पाठ सोडत नसेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्याही गोष्टीची कमतरता तुम्हाला यामुळे भासणार नाही. जर तुम्ही या 3 भाज्या खाल्ल्या तर तुम्हाला कित्येक आशीर्वाद हे माता लक्ष्मीकडून नक्कीच प्राप्त होतील. तुमचा जर कोणी शत्रू असेल आणि त्या शत्रूचा जर तुम्हाला त्रास होत असेल तर श्री हरी भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने शत्रुपीडा सुद्धा तुमची दूर होईल. यामध्ये सर्वप्रथम भाजी आहे ती म्हणजे रताळ्याची भाजी. रताळ्याच्या भाजीमध्ये खूप जास्त प्रमाणात आयर्न असतं आणि तुम्ही रताळ्याच्या भाजीला आठवड्यातून एकदा जरी खायला सुरुवात केली तर तुमचे सर्व कुंडलीमधील ग्रह जे आहेत तर ते मजबूत होतात, स्ट्रॉंग होतात आणि तुमची गरिबी, दरिद्री ही सुद्धा पूर्णपणे नष्ट होते. यासोबतच माता लक्ष्मीचा आशीर्वाद सुद्धा तुम्हाला प्राप्त होतो आणि रताळ्याच्या भाजीमध्ये श्री महालक्ष्मीचा आशीर्वाद असतो आणि त्यासोबतच त्यामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणूनच भरपूर जणांनी काही गोष्टी या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेल्या आहेत ज्या आपल्याला माहिती नाही आहेत, पण वनस्पती शास्त्रामध्ये सुद्धा अध्याय नंबर 21 मध्ये स्पष्टपणे सांगितलं गेलं आहे की ज्या व्यक्तीने आठवड्यातून एकदा तरी या भाजीचं सेवन केलं तर त्याची गरिबी, दरिद्री ही नष्ट होते. तर अशी व्यक्ती प्रत्येक समस्यांशी लढण्यासाठी समक्ष होते आणि तुम्ही जर आठवड्यातून फक्त एकदा शुक्रवारच्या दिवशी रताळ्याची भाजी जर खाल्ली तर तुमच्या शरीरामध्ये प्रोटीनची कमतरता पडत नाही आणि व्हिटॅमिन सुद्धा तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये मिळत असतं आणि दुसरीकडे तुम्हाला आशीर्वाद हा सुद्धा प्राप्त होत असतो. तर पहा, रात्रीच्या वेळी ही भाजी खाण्यासाठी उत्तम राहील. जे लोक रताळ्याची भाजी शुक्रवारच्या दिवशी खातात त्यांच्या जीवनामध्ये कधीही धनाची कमतरता पडत नाही. शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीचा दिवस मानला जातो. आणि यानंतर दुसरी भाजी आहे ती म्हणजे भोपळ्याची भाजी. भोपळ्याच्या भाजीला वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा खूप महत्त्व आहे आणि या भाजीमध्ये प्रोटीन तत्वांचा सुद्धा खूप जास्त समावेश असतो. तर आठवड्यातून एकदा भोपळ्याच्या भाजीचं सेवन जर तुम्ही केलं तर कित्येक प्रकारचे रोग हे सुद्धा तुमचे दूर होतात आणि म्हणूनच शरीराच्या प्रत्येक प्रकारच्या प्रोटीनची कमतरता भरून काढण्याचं काम हे भोपळ्याची भाजी करत असतं आणि म्हणूनच तुम्हाला भोपळ्याच्या भाजीचं सेवन जे आहे तर ते करायचं आहे. भोपळ्याची भाजी खाल्ल्यामुळे आपल्या धनामध्ये वाढ होते. तुमचा जर एखादा धंदा असेल, व्यापार असेल किंवा तुम्ही दुकान चालवत असाल, जर तुम्ही भोपळ्याच्या भाजीचं सेवन केलं तर तुमच्या धंद्यामध्ये वाढ होईल, तुमच्या धंद्यामध्ये कस्टमरची लाईन लागेल आणि तुमच्या धंद्यामध्ये तुम्हाला ऑर्डरचं प्रमाण सुद्धा वाढेल. त्यामुळेच तुम्हाला तुमच्या घरामध्ये भोपळ्याची भाजी खायची आहे.
तर ही भाजी खाल्ल्यामुळे आपल्या धनाची आवक वाढेल आणि तुमची प्रगती ही सुद्धा कित्येक पटीने वेगाने होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला भोपळ्याच्या भाजीचं सेवन हे करायचं आहे. भोपळ्याची भाजी वनस्पती शास्त्रानुसार सुद्धा खूप शुभ मानली जाते. यानंतर तिसरी भाजी आहे ती म्हणजे मिक्स डाळीच्या सांडग्यांची भाजी. तर या सांडग्यांची भाजी जी आहे किंवा हे जे सांडगे आहेत तर ते 4 वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी वापरून हे सांडगे तयार केले जातात. त्यामध्ये तूर डाळ, मूग डाळ, मटकी डाळ आणि थोडीशी उडद डाळ. तर अशा प्रकारच्या डाळी वापरून ह्या सांडगे जे आहेत तर ते तयार केले जातात आणि हे सांडगे उन्हाळ्यामध्ये वाळवले जातात आणि याची भाजी सुद्धा बनवली जाते. तर या सांडग्याच्या भाजीमध्ये प्रोटीन हे भरपूर प्रमाणामध्ये असतं आणि व्हिटॅमिन्स हे सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये असतं. त्यामुळे या भाजीला एक पौष्टिक तत्व सुद्धा मानलं जातं आणि या डाळीमध्ये सुद्धा भगवान श्री हरिविष्णूंचा वास असतो, कारण या डाळीचा रंग हा पिवळा असतो, म्हणजे सांडग्यांचा रंग हा पिवळा असतो आणि पिवळा रंग हा भगवान श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या भाजीचं सेवन तुम्हाला फक्त गुरुवारच्या दिवशी करायचं आहे, कारण गुरुवारचा दिवस हा भगवान श्री हरिविष्णूंचा दिवस असतो आणि या दिवशी जर तुम्ही या भाजीचं सेवन केलं तर तुमच्या कुंडलीमधला सूर्यग्रह हा स्ट्रॉंग होतो आणि तुमच्या ग्रहांमध्ये जे नवग्रह असतात तर ते सुद्धा तुमचे मजबूत होतात. तर अशा प्रकारे तुमच्या घरातील गरिबी कमी करण्यासाठी तुम्हाला या 3 भाज्या खायच्या आहेत. त्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा सदैव आपल्यावरती राहतो आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये धनाची कमतरता कधीही आपल्याला भासणार नाही. फक्त 24 तासामध्ये तुमच्या घरामध्ये पैसा येऊ लागेल आणि तुम्ही झोपडी सोडून बंगल्यामध्ये सुद्धा यामुळे नक्कीच राहू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटलं असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा याचा नक्कीच फायदा होईल आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.